तुमच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे झालेली आहे देवीचं दर्शन घेतलेलं आहे कशी या पुढची दिशा असणार परवा दिवशी नगरदक्षिण लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर आजच जनसंवाद स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा शुभारंभ मी मोठा देवीच्या गडावर आई मोठा देवीचं देवदर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेला सुरुवात केलेली आहे ह्या यात्रेमागं उद्दिष्ट येतो हा आहे की आपण सोळा दिवसाची यात्रा आहे सोळा दिवसामध्ये मी जास्तीत जास्त गावात जा जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या गावात जाऊन आपले विचार सांगण्यापेक्षा त्या गावातल्या अडचणी काय त्या गावातल्या समस्या काय आहे त्या गावातले प्रश्न काय हे जाणून घेऊन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या समस्याचं कसं निराकरण करता येईल त्या ठिकाणच्या विकासाचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग कसा भरून काढता येईल यासाठी आपण भविष्य काळात प्रयत्न करणार आहे त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास पाहिजे आणि लोकांशी त्या ठिकाणी चर्चेनुसारच ह्या अडचणी लक्षात येत असतात लोकसहभागसुद्धा याच्यामध्ये दिसून येते अनेक लोक आता तुम्हाला पहिला असं ना मी ज्या ज्या गावात जातो त्या ठिकाणी लोक पैसे देतात सुद्धा आमच्या मोठा देवीगाडाच्या परिसरातील जे छोटे छोटे स्टॉलधारक आहे त्या स्टॉल धारकांनी पैसे दिले आमच्या तीसगावच्या काही कार्यकर्त्यांनी मदत केली असे वेगवेगळ्या भागातून लोक मदत करतात ज्यावेळेस जनतेतून मदतीची भावना तयार होती ना त्यावेळेस ती निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आज या ठिकाणी मला पाहायला मिळते तुम्ही आता जे समाज यात्रा म्हणजे जे पत्रक वाटणार आहे त्याच्यामध्ये एक उल्लेख असा केला की तुम्हाला जीव मारण्याचाही प्रयत्न केला गेला नाही आता त्या गोष्टी मी काय बोलणार नाही त्या गोष्टीला उत्तर जनताच देणार आहे आता तेरा तारखेला तसा प्रकार झाला होता कारण तुम्ही आता जाहीर सांगतायत ते पत्रकाद्वारे हे राजकारणात सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात शेवट आपण राजकारणात निवडणुकीला सामोरं जात असतो आणि समाजकार्य करीत असताना अशा काही गोष्टी होत असतात सुरुवात केली नाही मला काय माहीत नाही मी आपलं माझ्या पद्धतीने काम करणारा मनुष्य आपले विचार आपण प्रत्येक गावागावात जाऊन आपले विचार मांडण्यापेक्षा त्या लोकांचे विचार जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतो म्हणजे मला त्यामुळं कोण काय करतं याच्याकडं मला लक्ष द्यायला काय वेळ पण नाही मी वेळ लक्ष पण देत नाही ही प्र प्रत्येक तालुक्यात यात्रा ही पातर्डीतून सुरुवात झाल्यानंतर ही नंतर इनंतर रावरी नगर असो नंतर शेवगाव ह्या भागामध्ये कर्ज जामखेड श्रीगोंदा सगळ्या मतदारसंघामध्ये मा ती जाणार आहे त्याच्या तीजा, शेवट मग नंतर नगरमध्ये आपण युवा नेते आदित्य ठाकरे साहेब त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या यात्रेचा समारोप करणार आहे नाही नाही मग हे सगळ्या मी सांगण्यापेक्षा सगळ्यांना माहिती आहे मी कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करीत असताना मी भवानी मातेचं आई तुळजा भवानी असो आई मोठा देवी असो मळगंगा माता असो आई वैष्णवदेवी असो या देवी मातेचं दर्शन घेऊनच मी सुरुवात करीत असतो माझ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेस सुरुवात केली ते आमच्या निगोज या ठिकाणी माता मळगंग्याच्या मंदिरात दर्शन घेऊन त्या यात्रेला सुरुवात केली ती आजसुद्धा या यात्रेचा शुभारंभ मोठ्या देवीच्या या ठिकाणाहून केलेला आहे